एका तरुणानं चक्क तेवीस वर्ष तरुणीवर जीवघेना हल्ला केल्याचा प्रकार काळा चौकी इथं घडलाय एवढंच नाही तरुणीवर हल्ला केल्यानंतर त्यानं स्वतःच आयुष्यही संपवलेलं आहे हल्ला करणारा तरुण आणि तरुणीमध्ये गेल्या दहा वर्षांपासून प्रेम संबंध होते मात्र काही दिवसांपूर्वीच दोघांचं ब्रेकअप झालं होतं दुसऱ्या अफेअरच्या संशयातून तरुणानं हा हल्ला केल्याची माहिती पोलिसांनी दिली नर्सिंग होम मध्ये घुसून आरोपी सोनू बरईनं या तरुणीवर बर हल्ला केला होता आणि हल्ल्याची घटना मध्ये कैद झाली आहे सध्या तरुणीवर जे जे रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत तर ज्याने हल्ला केला तो मुलगा मृत झालेला आहे असं म्हटलं जात आहे त्याच्यावर केईएम हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी त्याला दाखल करण्यात आलं होतं मात्र दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तो मयत झाल्याचं घोषित केलं याची पुढील कारवाई आता सुरू आहे एकाच परिसरात राहणारे हे दोघ जण होते असं सुद्धा सांगितलं जात आहे